हॅलो. अगदी लहान मुलांपासून ते सिनियर सिटीजनपर्यंत सगळ्यांनाच परदेशाचं आकर्षण असतं. एक तरी फॉरेन ट्रिप आपण करावी अशी सगळ्यांच्याच मनात इच्छा असते. परदेशात काय काय आणि कसं कसं असतं हे अनुभवायचं असतं. परदेशाविषयी असंख्य प्रश्न मनात असतात. त्यात अमेरिका म्हणजे जागतिक महासत्ता असलेला देश. नेमका कसा आहे हा देश, इथली संस्कृती कशी आहे, इथले लोक कसे राहतात, इथल्या चालीरीती कशा आहेत, इथलं शिक्षण कसं आहे, इथे फिरायला लोक कुठे जातात नेमकी. असं म्हटलं जातं की हा देश आपल्या खूप पुढे आहे, पण नेमका कसा पुढे आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं या चॅनलवर देण्याचा मी प्रयत्न करते आहे. अमेरिकेतील छोट्या मोठ्या गोष्टींचे अनुभव घेऊन मी इथे आली आहे. तर चला तर मग ओळख करून घेऊया अमेरिकेशी. माझ्या मुलाला वाचनाची खूप आवड, त्यामुळे अमेरिकेत आल्या आल्या पहिल्यांदा आम्ही लायब्ररी शोधल्या. लायब्ररी शोधल्यानंतर आम्ही खरंच थक्क झालो. इथे पब्लिक लायब्ररीज असतात. पब्लिक म्हणजे पूर्णपणे फ्री. मग फ्री असतात तर आम्हाला वाटलं की थोड्याशाच असतील, खूप नसतील. तसं नाही, तर पूर्ण अमेरिकेमध्ये सव्वा लाखापेक्षा जास्ती पब्लिक लायब्ररीज आहेत. या लायब्ररीज खूप प्रशस्त मोठ्या असतात. आणि लायब्ररी म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते फक्त पुस्तकं, म्हणजे पुस्तकांशिवाय लायब्ररीमध्ये काही मिळतं हे मला माहीत नव्हतं. इथे तुम्हाला असंख्य प्रकारची पुस्तकं, त्याचबरोबर मासिकं, educational tablets, C Ds, D V Ds, वेगवेगळे एज्युकेशनल किट्स, वेगवेगळ्या भाषा शिकण्यासाठी त्यांनी किट तयार करून ठेवलेले असतात, त्या किटचाही तुम्ही वापर करू शकता. चला आता आपण इथून सुरुवात करूया. हा जो आहे लायब्ररीत एंटर केल्यानंतरचा फ्लोअर आहे, जो मिडल फ्लोअर आहे. याच्यावरती एक फ्लोअर आहे आणि खाली एक फ्लोअर आहे. हा जो आहे तो खास मुलांसाठीचा आहे. ही आहे टॉडलर रूम, म्हणजे साधारण एक ते तीन या वयोगटातली मुलं ही आपल्या आईबाबांबरोबर, आपल्या बहीण भावाबरोबर या लायब्ररीजमध्ये येतात. यांच्यासाठी खास खेळ तिथे ठेवलेले असतात. त्यांचे आईबाबा या सेक्शनमध्ये त्यांना आणतात. त्यांच्यासाठी बोर्ड बुक्स ठेवलेले असतात, ते बोर्ड बुक्स त्यांना वाचून दाखवतात. त्याचबरोबर हे वेगवेगळे जे एज्युकेशनल गेम्स आहेत ते त्यांना खेळायला देतात. लायब्ररी खास या छोट्या मुलांसाठी स्टोरी टाईम सेशन्स घेतात. याचं टाईमटेबल पब्लिश होतं. कोणत्या वारी, कोणत्या वेळी, कोणत्या ठिकाणी हे Storytelling सेशन होणार आहे याचं कॅलेंडर पब्लिश केलं जातं. त्यानुसार पालक आपल्या मुलांना घेऊन ते सेशन अटेंड करतात. हे सेशन अगदी लहान बाळ म्हणजे शून्य ते नऊ महिने एवढ्या छोट्या बाळांपासून पाच वर्षाच्या मुलांपर्यंतसाठी घेतले जातात. आता हा जो सेक्शन आहे हा प्री स्कूलची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आहेत, शाळेत जाण्याच्या तयारीत जी मुलं आहेत त्यांच्यासाठीचा हा आहे. इथे जे बुक रॅक आहेत ते त्यांच्या हाईटप्रमाणे आहेत. त्यांच्या हाईटप्रमाणे त्यांना आपल्या आवडीने ते बुक्स घेता यावेत यासाठी त्यांच्या उंचीचे हे बुक रॅक बनवलेले आहेत. खूप सारे बोर्ड बुक्ससुद्धा आहेत, वेगवेगळे स्टोरी बुक्स आहेत आणि सगळे बुक्स तुम्ही बघितलेत तर अगदी छान नव्यासारखे बुक्स असतात, लॅमिनेट केलेले असतात, कलर बुक असतात, खूप पिक्चर्स असलेले बुक्स असतात. तर इथे यांच्यासाठी पण खेळ ठेवलेले आहेत, किचन करून ठेवलेलं आहे.
हे किचन जे आहे ते अमेरिकन स्टाईलनी केलेलं आहे. त्याप्रमाणे सिंक, त्याप्रमाणे त्याचा कुकटॉप आहे आणि त्याच किचनसाठी खेळण्यासाठी काही व्हेजिटेबल्स इथे ठेवलेले आहेत. इकडे जे वापरले जाणारे आयटम्स आहेत तर ते सॉसेस, can foods, तर हे सुद्धा ठेवलेले आहेत, भांडीसुद्धा ठेवलेली आहेत.
हे खूप सारे बाकीचे गेम्स पण ठेवलेले असतात, कॉन्सन्ट्रेशनचे काही गेम्स असतात. त्याचबरोबर इथे पपेट शोजसुद्धा होतात या छोट्या मुलांसाठी. यांच्यासाठी सुद्धा स्टोरी टाईम सेशन असतात. यांच्यासाठी छोटे टेबल्स केलेले आहेत ज्याच्यावर ते बसून रीडिंग करू शकतात. त्याचबरोबर इथे कम्प्युटरची सोय पण ठेवलेली आहे, ते कम्प्युटर ॲक्सेस करू शकतात. छोटे छोटे कंपार्टमेंट करून ठेवलेले आहेत की तिथे शांतपणे ते पुस्तकं आपली वाचू शकतात. आता इथे एक छोटा हॉल आहे ज्यामध्ये या वयातल्याच मुलांसाठी जे जे काही कार्यक्रम लायब्ररी अरेंज करते, म्हणजे जसं की story time, puppet shows, art and craft, dance party, science programs, Lego fun असे विविध कार्यक्रम इथे घेतले जातात. आता हा सेक्शन आहे हा त्याच्यापेक्षा मोठ्या मुलांसाठी, जी शाळेत जातात आहेत मुलं त्यांच्यासाठी, एलिमेंटरी मिडल स्कूलमधली मुलं. आता इथे आम्हाला अजून एक नवीन गोष्ट बघायला मिळाली, ती म्हणजे वेगवेगळ्या भाषांची पुस्तकं. अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या देशातून लोक आलेले आहेत, त्यामुळे त्या सगळ्या देशांचा आदर करून त्यांच्या देशाच्या स्थानिक भाषांची पुस्तकं इथे उपलब्ध करून दिलेली आहेत. खूप पुस्तकं नाही आहेत पण थोडी तरी उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि त्यातून भारतामध्ये आपल्या खूप भाषा आहेत, जसं जपानमध्ये जापनीजच बोलली जाते, चायनामध्ये चायनीज बोलली जाते, पण आपल्या देशात मुळात आपल्या भरपूर भाषा आहेत. तर आपल्या देशांचे इथे बघितलं तर गुजराती पुस्तकं मला दिसली, तेलुगू पुस्तकं दिसली, मरा हिंदी पुस्तकं दिसली. तर हे बघून आम्हाला खूप छान वाटलं. आता या मुलांची पण भरपूर पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत, एज्युकेशनल आहेत, सायन्सची पुस्तकं आहेत, स्टोरीज आहेत. त्याबरोबर अजून एक गोष्ट नवीन म्हणजे इथे डी व्ही डीज आम्हाला बघायला मिळाल्या. इथे लहान मुलांसाठी असंख्य डी व्ही डीज आहेत. मूवीजच्या, educational D V Ds, science D V Ds, language learning D V Ds अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डी व्ही डीज इथे बघायला मिळाल्या. बघून मुलं खूप लवकर शिकतात आणि भाषा आणि माध्यम कोणतंही असो, शिक्षण आणि ज्ञान हे महत्त्वाचं असं बहुतेक यांचा उद्देश असावा, म्हणून या लायब्ररीमध्ये आपल्याला डी व्ही डीज बघायला मिळाल्या. जी मुलं नुकतीच शाळेत जायला शिकली आहे, ती नुकतीच वाचायला शिकली आहे, तर अशांसाठीचा हा सेक्शन आहे. याच्यामध्ये वेगवेगळे स्टिकर्स लावलेले आहेत त्यांनी प्रत्येक पुस्तकाला. तर या प्रत्येक स्टिकरचं काय महत्त्व आहे, म्हणजे कोणत्या लेवलला आपलं मूल आहे, कोण त्याप्रमाणे आपल्याला पटकन पुस्तक सिलेक्ट करता यावं यासाठीचंच ते स्टिकर लावलेलं आहे आणि याची इन्फॉर्मेशन या कागदावर इथे तुम्हाला दिलेली आहे.
त्यामुळे शोधणं खूप सोपं होतं. आपल्याला हवी आहे ती गोष्ट आपल्याला लवकर मिळते. मुलांना गेम्स खेळायला खूप आवडतं आणि त्यातून स्क्रीन गेम तर खूपच आवडतं. तर या गेम्समधूनच शिक्षण देण्यासाठी इथे टॅबलेट्स करून ठेवलेले आहेत. तर प्रत्येक टॅबलेट वेगवेगळ्या कारणासाठी आहे. म्हणजे काही टॅबलेट आहेत ते मॅथ्स लर्निंगसाठी आहेत, काही रीडिंगसाठी आहेत, काही काही स्पेलिंगसाठी आहेत, काही ग्रामरसाठी आहेत, लँग्वेज शिकण्यासाठी आहेत. तर ज्याच्यासाठी हा टॅबलेट तयार केलेला आहे त्यानुसार त्याच्यामध्ये ॲप इन्स्टॉल असतात आणि त्याप्रमाणे त्याचा वापर करता येतो.
Puzzles. Corn and crows. Find the path through the maze. As
आता हे जे दोन कम्प्युटर दिसतात आहेत, याच्यावरती जी मुलं खेळतात आहेत हे मॅथ्सचे गेम आहेत. त्यांना गेम्समधून शिक्षण होतं आहे आणि त्यांना कळतसुद्धा नाही आहे आणि ते एन्जॉय करतात आहेत. तर इथे किट्स असतात. या किट्समध्ये तुमचं कौशल्य तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. एखाद्या गोष्टीत स्पेशलाइज होण्यासाठी हे किट्स असतात. मग अगदी साऊंड साऊंड कसा तयार होतो तर त्याप्रमाणे त्याचे इन्स्ट्रुमेंट त्या किटमध्ये असतात, त्याचबरोबर त्याच्या रेफरन्स बुक्स असतात आणि मग तुम्ही ते त्याचे एक्सपेरिमेंट घरी करू शकता आणि प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकता. रोबोटिक्सचा एक किट येतो जो मागे त्याचा एक व्हिडिओ केला होता, त्याची लिंक खाली आहे, तुम्ही बघा. त्याचबरोबर सायन्सचे पण किट्स असतात. तर एकदा आम्ही दुर्बीण आणली होती आणि त्याच्यामध्ये आम्हाला चंद्र बघता आला होता, जे आपण रेग्युलर आपण एवढ्या मोठ्या एवढ्या हाय क्वालिटीच्या दुर्बीनचं आपण घेऊ नाही शकत आणि बघू नाही शकत. तर या किटमध्ये हे आपल्याला सगळं अवेलेबल असतं आणि आपण घरी आणून ते किट वापरू शकतो, त्याचे एक्सपेरिमेंट करू शकतो आणि त्याचे अनुभव घेऊ शकतो. असेच ड्रॉइंग, मॅथ्स, सायन्स, एज्युकेशनल सगळे किट असतात आणि यामधून आपल्या स्किल आपण डेव्हलप करू शकतो. तुम्हाला जर किट बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की प्रयत्न करेन तुम्हाला किट दाखवण्याचा. आता हा जो सेक्शन आहे हा मिडल स्कूलच्या मुलांसाठीचा सेक्शन आहे. तर त्या वयातल्या मुलांसाठीची जी पुस्तकं आहेत तर ती सगळी पुस्तकं इथे मिळतात. वरच्या फ्लोअरवर जो सेक्शन आहे तो आहे अडल्ट सेक्शन. इथे तुम्हाला हिस्टॉरिकल, थ्रिलर, ॲडव्हेंचर, कॉमिक्स, हिस्ट्रीचे books, art, biographies, classical books, business book, dramas, fiction, non fiction, fantasy, romance, science, thriller अशा असंख्य प्रकारचे बुक्स इथे मिळतात. याचबरोबर इथेही डी व्ही डीज असतात. जसं छोट्यांसाठी पण डी व्ही डीज होत्या खाली, तसंच इथेही डी व्ही डीज असतात. इथे वेगवेगळ्या देशातील भाषांच्या डी व्ही डीज इथे असतात. त्यामध्ये इंडियाच्या पण डी व्ही डीज आम्ही पाहिल्या की आपल्या हिंदी मूवीजच्या डी व्ही डीज इथे आम्ही पाहिल्या. इथे आहे ते क्वाईट रूम आहे. बरीच मुलं इथे अभ्यासासाठी येतात, शांतपणे दिवसभर बसतात, आपला पूर्ण अभ्यास करतात. इथे तुम्ही बघितलं तर जागोजागी जे टेबल ठेवलेले आहेत त्याचा वापर तुम्ही करू शकता. त्या प्रत्येक टेबलला तुम्हाला चार्जिंग पॉईंट्स दिलेले आहेत, जेणेकरून तुम्ही तुमचा लॅपटॉप चार्जिंग काही करायचं आहे तर हे सगळं तुम्ही तिथे बसून करू शकता. इथे कम्प्युटर्स पण अवेलेबल करून दिलेले आहेत, तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही त्यांचे कम्प्युटर्स पण वापरू शकता. आणि त्यातून अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही कम्प्युटर्सवर त्यांनी पेड सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलेले आहेत. त्या मशीनच्या शेजारी त्यांनी लावलेलं असतं की ज्याच्या यावर या मशीनवर काय काय इन्स्टॉल आहेत आणि ते तुम्ही वापरू शकता फ्रीमध्ये. जसं की याच्यावर फोटोशॉप इन्स्टॉल आहे, जो ज्याचं पेड व्हर्जन आहे. आपल्याला जर आपल्या पी सीवर ते घ्यायचं असेल तर आपल्याला पे करावं लागतं. इथे आपण ते फ्री वापरू शकतो. तुम्हाला जर काही प्रिंटआउट घ्यायचे असेल तर इथे प्रिंटआउट घेण्याची पण सोय आहे. फक्त प्रिंटआउटसाठी तुम्हाला पे करावं लागतं. ट्वेंटी सेंटला तुम्हाला एक पेज प्रिंट करून मिळतं. तुमच्या डिव्हाइसवरून तुम्ही प्रिंट कमांड देऊ शकता आणि कार्डने पेमेंट इथे करू शकता. एकच मजलावरती यायचं आहे, पण अडल्ट्सला किंवा सिनियर सिटीजन्सला काही वेळेस जिना चढणं शक्य नसतं, त्यासाठी लिफ्टची सोयसुद्धा त्यांनी दिलेली आहे. लायब्ररीचं दर तीन महिन्याला एक मॅगझिन पब्लिश होतं आणि त्यामध्ये या तीन महिन्यांमध्ये कोणते कोणते कार्यक्रम लायब्ररीमध्ये होणार आहेत याची माहिती दिलेली असते. हे कार्यक्रम होतात हे अडल्टसाठी असतात, टीनेजर्ससाठी असतात, छोट्या मुलांसाठी असतात, फॅमिलीसाठी एकत्रसुद्धा कार्यक्रम घेतले जातात, किड्ससाठी कार्यक्रम असतात. तसे वेगवेगळे कार्यक्रम कसे घेतले जाणार आहेत, कोणत्या प्लेसला घेतले जाणार आहेत, त्यामध्ये त्याचं टायमिंग काय असेल, त्याचे डेज काय असतील, त्यामधले त्याचे विषय काय असतील, याचे डिटेल सगळी माहिती या मॅगझिनमध्ये आपल्याला मिळते. आणि यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे की नाही, तिकीट्स घेणं गरजेचं आहे की नाही, हे त्यांनी सांगितलेलं असतं. पूर्णपणे हे सगळे फ्री असतात, पण काही ठिकाणी रजिस्ट्रेशन कंपल्सरी असतं, कारण किती सीट्स आपल्याकडे कॅपॅसिटी आहे आणि किती लोक येतात आहेत त्याप्रमाणे त्यांना त्यांची अरेंजमेंट करायची असते, यासाठी ते रजिस्ट्रेशन कंपल्सरी केलेलं असतं. अडल्टसाठी business related, career related, money related, computer technology related असे प्रोग्राम्स घेतले जातात. सिनियर सिटीजनसाठी सुद्धा प्रोग्राम्स घेतले जातात. त्यामध्ये त्यांच्यासाठी गार्डनिंगचे प्रोग्राम्स असतात, काही वेगवेगळे नवीन स्किल्स लर्न करण्यासाठीचे प्रोग्राम्स असतात. जे इमिग्रंट लोक आहेत, ज्यांची इंग्लिश सेकंड लँग्वेज आहे, त्यांच्यासाठी इंग्लिश लर्न करण्यासाठी काही ई एस एल प्रोग्राम्स असतात. बुक टॉक अरेंज केले जातात, त्यामध्ये सिनियर सिटीजनपासून टीनपर्यंत सगळे पार्टिसिपेट करू शकतात. आणि छोट्यांसाठी तर भरपूर प्रोग्राम्स असतात. त्याच्यामध्ये आर्ट अँड क्राफ्ट असतं, नेचर असतं, shapes making, colour, money, water colour painting, नानाविध programs असतात. तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता की भरपूर त्यांचे प्रोग्राम्स घेतले जातात. टीनेजर्ससाठी सुद्धा वेगळे प्रोग्राम अरेंज केले जातात आणि त्याचबरोबर फॅमिलीसाठी वेगवेगळे
प्रोग्राम्स असतात की जेणेकरून पूर्ण फॅमिली त्याच्यात पार्टिसिपेट करू शकते. अमेरिकेतील टेक्सास या राज्यामध्ये खूप भारतीय राहतात आणि म्हणूनच अमेरिकेतील लायब्ररीमध्ये फॅमिली ॲक्टिव्हिटीमध्ये भारतीय सण होळी लर्न एशियन कल्चर या सदराखाली हा साजरा केला जाणार आहे. डेव्हिस या सेंटरला सोळा मार्चला दुपारी दोन ते चारमध्ये ही ॲक्टिव्हिटी होणार आहे. अशी ही अमेरिका आहे, तिने सगळ्यांना सामावून घेतलं आहे अगदी त्यांच्या कल्चरसह. अजून खालचा फ्लोअर आपल्याला बघायचा आहे आणि त्याबरोबर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे चेक इन आणि चेकआउट कसं केलं जातं, पुस्तकं कशी घेता येतात तुम्हाला, एका वेळी किती पुस्तकं घेता येतात तुम्हाला, आणि इतक्या मोठ्या पसारामध्ये आपल्याला नेमकं हवं आहे ते कसं शोधायचं, ते किती सोपं आहे का नाही आहे. कारण असं जे म्हणतो आपण की अमेरिका आपल्यापेक्षा खूप पुढे आहे, तर ती कशी आहे ते इथे आम्हाला दिसलं प्रत्यक्षात की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इतकी सहजता आहे. या सगळ्याची उत्तरं आणि अजूनही काही इंटरेस्टिंग गोष्टी लायब्ररीबद्दलच्या आपण पुढच्या पार्टमध्ये बघूयात. त्याची लिंक मी खाली देऊन ठेवते.
तो थोडा मागे हो ना, मला दिसत नाही त्याच्यामुळे.
तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
हळूहळू कर, एवढं काही नाही.